आली मोठी चिंबोरी.
ए ए ए ए सावकाश हा, सावकाश हा.
अरे अरे अरे, ए चावू नको ग बाई.
ए ती बघ किती मोठी क्रॅब.
ही बघ, ही बघ श्रेयान, आमची चिंबोरीचा रस्सा. ओ हो वाव, तयार झालेला, एकदम भारी वाटतं हा बघा.
तर त्याने डायरेक्ट वाटी घेतली, चमचा घेतला आणि ते बोलते रस्सा मला आणि पिल्ला. वाव बोलते किती मस्त वाटते.
हा माझा कॉलेज, हा बघा नाना पाटील, हा श- शाळा कॉलेज दोन्ही पण इकडे सगळं.
शाळा
हा माझा इथे बस स्टँड आहे. इथे पहिले मी जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती तेव्हा मी इथे बस स्टँडला एस टी एस टीची वाट बघत उभा राहायचो. आणि हा
पोरींना बघायला पण यायचो. Bye bye everyone.
Hello everyone, जय महाराष्ट्र,
जय शिवराय. आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आमची मस्त गावी झालेली आहे आज पण. आणि अजून एक नवीन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि आमची
आणि आमचा तिसरा माणूस आज मागे बसलेला आहे, कारण त्याला राखीव सीट ठेवलेली आहे तिकडे. आणि तो पण बोलते की तुझा एवढा सामान आहे, हा बघा एवढा सामान आहे पूर्ण, अजून डिक्की पण भरलेली आहे. तो बोलते तुला त्रास होईल, लग्न लग्न वगैरे झालेलं आहे, तुला त्रास होईल, पहिला तू थकलेला आहेस, त्याच्यामुळे मी येतो बरोबर तुझं सामान शिफ्ट करायला वरती.
तो आमची
सो त्याला घेतलं आणि आम्ही निघालो आता.
अं, आमची गाव Finally आमची गावची सुट्टी संपलेली आहे आणि कामाची सुट्टी पण संपलेली आहे. आणि आम्ही दोन दिवस
सो दोन दिवस मी सुट्टीवर आलेलो आणि राहिलो पाच दिवस. आणि कामावरून फोन यायला लागलेत.
आणि नाक्यावरचा फेमस वडापाव दाखव.
आता का माझं काय खरं नाही.
काय काय
कुठला?
नाक्यावरचा फेमस वडापाव पेझारीचा.
आपल्या नाक्यावरच ना, हा इथला पेझारीचा.
हा पेझारीचा वडापाव दाखवतो.
हा, आणि आम्हाला आता आम्ही ऑन the way आहोत, आम्हाला भूक लागली आणि दहा वाजल्यापासून आम्ही निघालो, निघतोय निघतोय करताना आम्हाला तीन वाजले दुपारचे. अजून आम्ही जेवलोत पण नाही, भूक लागलेली आहे. आणि आम्हाला वडापाव आणले त्यांनी. <laughs> तो पहिले वडापाव खातोय आणि कुठला वडापाव दाखव बोलले famous.
आणि हा आमचा मित्र बोलल्याप्रमाणे तुम्हाला आम्ही वडापाव पण दाखवतो, पेझारीचा फेमस वडापाव. सो बघा, तर हा आहे प- पेझारीचा फेमस वडापाव. इकडे गाड्या लागलेल्या असतात संध्याकाळी. इकडे चहा पण आहे, याल एकदा तर पिऊन जा नक्की, एकदम भारी चहा वगैरे आहे.
Krishna Krishna
आणि अम, हा माझा कॉलेज, हा बघा नाना पाटील, हा श- शाळा कॉलेज दोन्ही पण इकडे सगळं सगळं.
शाळा
आणि हा माझा इथे बस स्टँड आहे. इथे पहिले मी जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती तेव्हा मी इथे बस स्टँडला एस टी एस टीची वाट बघत उभा राहायचो. आणि हा इथे <laughs> इथून जायचो.
पोरींना बघायला पण यायचो.
सो मस्त वाटतंय आता, ते दिवस गेले ते आता, पण मजा वाटते. हा कॉलेज एकदम भारी होता. आणि हा बघा कालचा गांधीजी आमचा, माझा गाडीचं सामान खाली करायला आलेला आहे. आता त्याला पण रूमवर घेऊन जातो आणि तो सामान खाली करणार.
आता जागा आहे का? इकडे दूर आहे.
साहिल काय घेतलास?
ही gravy Manchurian.
Gravy Manchurian, Manchurian lover आहे हा. भूक लागली त्यांनी काय हॉटेलचा पण खाल्ला नाही, इकडे आला तो ग्रेव्ही मंचुरियन खायला. आणि आमची नेहमीप्रमाणे favourite Panipuri.
all time favourite.
Shiyan तुला पाहिजे? दे बोलतोय, शियानला पण दे.
तिकडे आहे ना,
डिश त्याने अं, हे करायचं, आपण डिवाइड करून खायचा.
बाई. आगे तुला.
अरे बापरे.
Bye bye everyone.
So पाहुणा आमचा चाललेला आहे आता.
पिशवी दाखवा.
पिशवी दाखव रे, पिशवी पिशवी दाखव.
Okay.
हा बघा लाज वाटते पिशवीला. So, चलो बाय बाय. पकड.
गेला काय?
मस्त आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता संध्याकाळ झालेली आहे. श्री दिवसभर झोपलेला नाहीये बघा, असा गार झोपला एकदम. आणि साफसफाई चार पाच दिवस घर बंद, तर सगळा पसारा झालेला, सगळीकडे धूळ वगैरे जमलेली, सगळा पसारा काढलाय मी, साफसफाई करते. आणि निकेश गेलेला आहे बाजारात, आज गुरुवारचा बाजार आहे, सो तो भाजी आणायला गेलेला आहे. आणि येता वेळेस आम्ही आणलेले आहेत चिंबोडी, दिसतायत का? आहेत. उद्यासाठी मस्त मस्त चिंबोरी बनवणार आम्ही. Finally आमचा बाजार आलेला आहे आणि गाडी अजून खाली करायची आहे. आ आ आ आ
अरे बाजारात एवढी धूळ उडाली ना, धूळ, खोकला चालू झाला मला.
काय काय आणलास?
सगळं आणलं. पहिले माझा फेवरेट ऑरेंज, हा मला पण आवडतात.
तुझा की बाबूचा?
हे ऑरेंज आणले, इकडे अंडी आणली,
हम्म अंडी श्रियांसाठी.
हा फुटायला नको म्हणून. आणि काय बीट, केळी, कांदे, बटाटी.
<laughs> संसार आहे, अरे संसार आहे माझा नवरा.
अरे वा वा, गावावरून आलो काय आणि पटकन गेलो काय, हात पण खराब झाले एकदम.
चल हातपाय तुझा पहिले
पहिले हातपाय धुतो. आणि आम्ही आणलेले चिंबोऱ्या, दाखवलेस ना?
दाखवले मी, पण त्यातली एक पलटी झाली, तिला व्यवस्थित ठेवायला पाहिजे. हा
हा, तिला आजच कापून ठेवतो म्हणजे उद्या मरायला नको.
म्हणजे उद्या
एकदम फ्रेश फ्रेश मध्ये थोडीशी फोडणी वगैरे देऊन उद्या मस्त बनवून टाकू.
फोडणी आज नाही, आज गुरुवार, उद्याच
चल मग उद्या सगळं काय ते करू. मी जातो तर पहिला फ्रेश होतो, ती नंतर बघू.
पटकन. आणि गाडी खाली करायची आहे की नाही?
चल, इम्पॉर्टंट सामान आला ना विषय संपला.
ओके. आणि माझ्या इथे बरण्या डन झालेल्या आहेत. आणि हा एक आमच्या रूममध्ये मस्त आहे. मला दुसरी मा अशी रॅक घ्यायला नको मा बरण्या ठेवण्यासाठी, म्हणून इथे ही भिंतीचा मी यूज केलेला आहे. त्याच्यावर मस्त अशा बरण्या स्टोअर करते. आले बापले, तू जातोस काटायला श्रेयान?
श्रेयान तू नाही घ्यायच्या? अरे बाप रे,
कसं खांद्यावर हात ठेवून राहिलाय बघा पोरगा आमचं. भेटते की नाही तुला?
मस्त वाटते, मस्त वाटते बघायला.
मोठीवाली पहिली घे.
पहिली मोठी घेतो.
आणि इथे आमचा खेकड्यांचं काय चालू आहे?
इथे खेकड्यांचा आमचा आता कापाकापी चालू आहे, कारण त्या थोड्याशा पांढरा पांढरा फेस काढायला लागल्या, त्या अजून मरायला मरून जातील म्हणून मी आताच कापून ठेवतो रात्री, आणि उद्या ह्याचं कालवण मस्त होईल.
उद्याला त्या राहणार नाहीत. वा वा, कधी खायला आठवत पण नाही.
ना आठवत, एकदम मस्त होईल, एकदम भारी भारी. हे बघा, पहिली काढली मोठी चिंबोरी.
काढ काढ. ए ए ए ए सावकाश हा, सावकाश हा.
अरे अरे अरे, ए चावू नको ग बाय, चावू नको
ए बाबा, तू त्या ह्याच्यामध्ये हे नको करू, मला मला भीती वाटते तिची.
बाय, चावू नको ग. हे बघा, येत पण नाही.
येते की नाही? तिचे डुक्का बघ ना किती मोठा आहे.
हा, अरे आले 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 आले
ए बाबा सटकते. ए श्रीयू, ए ती बघ किती मोठी क्रॅब.
आले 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 आले. आ, ही बघ, ही बघ श्रेयान, ही बघ.
बापरे,
आता हिला कापून टाकायची.
दे आपली कढई आण लवकर, आणते ठेवायला त्याच्यामध्ये.
चल आणा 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 पटकन.
आण धुवायची ती. काय बघ आल्या काय करतोय बघ, तुला खेळायला नाही दिलेलं आहे.
हे बघ आहे, हे बघ. ए भीती वाटते रे बाबा.
जाशीला पटकन उचलशील श्रीयू, उठ तिथून चाल.
त्याला काढ, त्याला काढ, दाखव काय बनवलं.
मागाशी मागाशीचा एक मस्त घरभर धावत होती ना,
हा हा आता हे बघा, तिला सोडून टाकतो आता.
हीच ती मोठी.
हीच ती मोठी. Good morning.
Good morning everyone. So कालच्या ब्लॉगला आम्ही आज कंटिन्यू केलेला आहे आणि आमची मस्त आज मॉर्निंग झालेली आहे. लेट थोडं, कारण मस्त आराम केला गावचा <laughs> त्रास.
गावचा त्रास झालेला तो आज मस्त इथे भरून काढलेला आहे. मस्त लेट उठलोय, आंघोळ वगैरे झाले आणि आता बसतोय ब्रेकफास्ट.
आणि आता बसलोय आम्ही ब्रेकफास्टला. चहा आणि इथं फ्रेंच टोस्ट केले, आज पहिल्यांदा केलेत पण टेस्टी झाले. टेस्ट पण करून बघितले मी.
नाही मस्तच झाले, दिसतातच ते तसे एकदम भारी झालेत. आणि
आणि आज आहे आमच्याकडे मस्त मस्त निकेशच्या फेवरेट,
चिंबोरी काल कापून ठेवली रात्री,
रात्री कापून ठेवले, आता बनवायचं आहे. असं वाटते कधी होते आणि कधी खाते, कारण दीड वर्ष मी खाल्लेलं नाहीये.
तर नंतर झाल्यानंतर आम्ही दाखवतो कशी झालेली आहे आणि टेस्ट पण दाखवतो कशी झालेली आहे ती.
आणि आमच्या ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा. हा
हा चालेल. हा जम्मा आईला पोलग बोलले म्हणजे बघायला पाहिजे.
हा
हा समजला समजला समजला.
ओके ओके, समजली का तुम्हाला आमची भाषा?
हा बघ बघतील हा ते बघतील बघतील. हा थोडासा नंतरला ठेव. हा हा नंतरला ठेव. हा तर इकडे चालू आहे चिंबोरीची तयारी.
चिंबोरी मस्त रात्रीच कापल्या आणि मस्त सगळ्या भरलेल्या आहेत, मस्त वाटतात.
सगळ्या भरलेल्या निघाल्या चिंबोऱ्या. आणि इकडे
आणि इथे कांदा, लसूण, कोथिंबीर वाटण्यासाठी, सॉरी फोडणीसाठी, आणि हे वाटण रेडी केलेलं आहे इथे मी. आणि टॅमॅटो इथं मस्त पटकन फोडणी देते.
आणि इकडे आमचा भात पण झालेला आहे. आम्ही काय भाकरी काय केलेली नाही, तेवढा आम्हाला टाइम नाही, ऑलरेडी आम्हाला लेट झालेला आहे. इकडे कांदा पण टाकलेला आहे आणि मस्त बुडबुड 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 आवाज आलेला आहे.
आणि असं वाट आणि वाटते कधी होते आणि कधी जेवतोय, बाप रे खूप बघूनच भूक लागलेली आहे.
आणि मस्त आणि मस्त आता लाल बुंद रस्सा झाला ना की एकदम मला, मी तर रश्श्या बरोबरच जास्त जेवतो,
आणि आधीच मला कालपासून फरमाईश केली आहे, रस्सा भरपूर कर, रस्सा भरपूर कर.
रश्श्याशिवाय मजाच नाही. सो Finally आमची चिंबोरीचा रस्सा ओ हो वाव तयार झालेला, एकदम भारी वाटतो हा बघा. मस्त लाल बुंद मस्त वरती तवंग आलेला आहे आणि खायला एवढी मजा येणार आहे. आणि कसा बनवला रे बाबा, thank you thank you thank you. एवढ्या दिवसांनी बनवलेला आहे मस्तपैकी
आणि आणि त्याने रस्सा पण प्यायलाय, तो रस्सा पिऊन बघितलाय.
रस. आपण जसा म्हणजे चिकनचा रस्सा, पिवळा रस्सा पितो, मटणाचा रस्सा, तसा मी हा रस्सा पिला, एकदम एकदम भारी झालं.
मटण पिवळा रस्सा पितो आणि तसा त्याने त्याला फक्त मी एवढंच म्हणतात हा की निकेश फक्त जरा मीठ बघ ना, मला कळत समजत नाही, आळणी खा झाली थोडस.
बाप रे
तर त्याने डायरेक्ट वाटी घेतली, चमचा घेतला आणि ते बोलते रस्सा मला, आणि पिल्ला वाव बोलते किती मस्त वाटते. आणि आता पटकन आम्ही जेवून घेतो. मस्त झालंय, किती दिवसांनी मी बनवलेला आहे
खतरनाक एकदम. हा बघा, मला परत परत तुम्हाला दाखवायची वाटतंय, एवढा भारी झालेला आहे, एक नंबर खतरनाक.
आणि छान झालाय. फक्त एक वस्तू मिस आहे, एक आपलं भाकरी, त्याला भाकरी पाहिजे होती पण भाकरीचं पीठ पण नाहीये घरात आणि भाकरी बनवायला टाइम पण जाईल. सो भाकरी नाही, फक्त भातासोबत मस्त ताव मारायचा.
चला आता जेवून घेतो मस्तपैकी.
चलो
श्याम बाबूला आमच्या थंडी नाही लागत.
श्रीयू काय? श्रीबाबूच्या आमच्या मस्त दुपारी काय खाल्लं? काय खाल्लं श्रीबाबूने आज? चिंबोरी खाल्ली.
चिंबोडी खाल्ली, चिंबोडी खाल्ली.
चल इकडे डॅडाकडे ये लवकर ये, मामा चालली ये.
हा, श्रेयांला स्वेटर घातला त्याने काढून टाकला हा बघा इकडे, कारण त्याला गरमी करते जास्त.
नुसतं माझ्या मागे. बापरे, एवढी थंडी लागते, पाय पण ठेवायची इच्छा नाही लादीवर. आणि हा पोरगा
त्याला असं गरमी झाली एकदम घामे घुम झाला, त्याचा स्वेटर काढून टाकला.
घा स्वेटर काढून तरी फेकून दिला.
आणि मगापासून रिलॅक्स बसलोय आणि आमची रील्स बघतोय. अरे मस्त वाटतंय एकदम.
आणि इथे आमचा अजून बॅग
हा आमचा पसारा असाच आहे अजून. मगाशी
गावावरून आलोय ते तसंच ठेवलेलं आहे, बॅगा वगैरे उपसल्यात ना आम्ही अजून.
सकाळीच आणला तो आणि तसाच ठेवलाय. आता तो कधी खाली होईल काय माहित आहे.
त्याला बोलव, त्याला बोलव.
श्रियान, मायसन मायसन ये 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 ये.
हा माझ्याच मागे येतोय. ए.
तर आजचा दिवस एकदम मस्त गेला, कारण बनवली होती चिंबोरी, एकदम भारी झाली होती, थोडीशी स्पायसी झाली होती. आणि दोन वेळा भात घेतला एवढा एवढा, एवढी सुस्ती आली, एवढी सुस्ती आली की डोळे आपोआप बंद झाले. आणि श्रियानला पण एवढा एवढा झाला, जाम झाला की तो पण जेवल्या जेवल्या झोपला. सो आज असाच दिवस मस्त गेला. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबाखेर, शुभरात्री.